मांडण्यासाठी वेळ देत आहे, 2 मिनिट.
सभापती महोदय, आपला आभार मानतो. कांद्याच्या विषयी, सोयाबीनच्या विषयी सभागृहाच्या बाहेर काही संघटना आंदोलन करतायत. आंदोलन करत असताना काल नेमकं बजेट आपलं सादर झालं आणि आपल्या आशियातली सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेली लासलगाव या ठिकाणी कांद्याचे भाव पूर्णपणे घसरल्याचं आपल्या समोर आलेलं आहे. सातत्यानं सरकार याच्यापूर्वीही केंद्र असेल, राज्य असेल, कांदा दराविषयी विविध भूमिका घेत असतं. मागील आठवड्याच्या तुलनेत कांद्याच्या दरात 300 ते 400 रुपयाची घसरण सभापती महोदय काल घडली. लाल कांद्याचा दर 1700 तर उन्हाळी कांद्याचा दर 1800 रुपये घसरलेला आहे. आणि जर अशा पद्धतीनं दर घसरला असेल तर शेतकऱ्यांना अनेक आर्थिक संकटाला सामोरं जावं लागणार आहे. तर वेगळ्या पद्धतीनं आंदोलन होत असताना या कांद्याच्या दरात सुधारणा होण्यासाठी ते निर्यात शुल्क आहे. मागच्या काळात तर निर्यात बंदी होती, तो मागच्या काळात निर्यात बंदी उठवून 20% निर्यात शुल्क जे लावून आपण कांदा निर्यात करू शकतो. मला असं वाटतं आत्ताच्या घडीला हे 20% निर्यात शुल्क रद्द करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. आणि कांद्याची जी आधारभूत किंमत आहे किमान 3000 रुपये असावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि अशी अपेक्षा असताना सरकारने या संदर्भात पावले उचलण्याची आवश्यकता आहे. कारण हे आयात निर्यात धोरण, या धोरणामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भावाच्या विषयी सातत्यानं अस्थैर्य आहे, अस्थिरता आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात कमालीची चिंता. एक काळ असं होतं की कांदा फक्त नाशिक पुरतं मर्यादित होतं, पण आज राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये कांदा उत्पादन घेतलं जातं. मराठवाड्यात घेतलं जातं, जळगावला घेतलं जातं, विदर्भातही बऱ्याच जिल्ह्यामध्ये कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. आणि म्हणून हा कांद्याचा पडलेला भाव असेल, आयात निर्यात धोरण असेल, आधारभूत दर असेल, हमीभाव असेल, याच्याविषयी सभापती महोदय, कारण आपला शेतकरी हा आपला मूळ कणा आहे आणि जर हा कणाच अशा पद्धतीनं जर तुटण्याच्या स्थितीत असेल, मोडण्याच्या स्थितीत असेल, तर सरकारने या विषयावर लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सभापती महोदय, या विषयावर मी 289च्या प्रस्तावामुळे, कारण आपण आपली सगळी अर्थव्यवस्था शेतीच्या भरोश्यावर आहे आणि जर हा शेतकरीच अशा पद्धतीनं कोलमडला तर मला असं वाटतं पूर्णपणे व्यवस्था कोलमडू शकते.
सर, कालचे पण 9 आहेत, आजचेही 9 आहेत. काय करायचं? कालचे आणि आजचे दोन्ही.
आणि म्हणून या आधारावर मी आपल्याकडे 289चा प्रस्ताव मांडलेला आहे. माझी विनंती आहे की याच्यावर चर्चा झाली पाहिजे सभागृहामध्ये, कारण या चर्चेतून शेतकऱ्यांच्या कांद्याला असेल, या कांद्याचे वेगवेगळे जे हेतू आहे, उन्हाळी कांदा, लाल कांदा, वेगवेगळ्या ठिकाणचा कांदा, आणि म्हणून या सगळ्या कांद्याला योग्य पद्धतीनं भाव असावा, हमी भाव असावा, उत्पादन खर्चावर आधारित असावा, बाजारपेठ असावी, आयात निर्यात धोरणामध्ये येणाऱ्या काळात सुधारण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणून याच्यावर मी 289 सूचना देऊन याच्यावर सभागृहात चर्चा व्हावी अशा प्रकारची विनंती मी आपल्यामार्फत केली. आपण ती मान्य करावी अशी मी विनंती करतो. आपण जरी फेटाळत, परंतु कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ही चर्चा, विशेष चर्चा व्हावी अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार.
अल्पकालीन.